या निवडणुकीच्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व ठराच्या कार्यकर्त्यांनी जे अतिशय कष्ट घेतले त्याच्याबद्दल संघटनेच्या वतीनं आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो महाराष्ट्रात एक प्रकारच्या परिवर्तनाची प्रक्रिया सुरू झाली जो काही निवडणुकीचा निकाल आहे तुमच्या हातामध्ये माझं सेफलेच आहे त्याच्यामध्ये सविस्तर लिहिले आहेत हा निकाल तिचं करिअरचा कशा कशाचे थोडं पुढे बोलताना ऐकत नाही थोडे पुढे लोकांचा क्षेत्र हा राहणार आहे की देशाच्या लोकसभेची निवडणूक झाली सुदैवानं जे पातळी होतं तिथंसुद्धा अतिशय आशादायक विशेषतः उत्तर प्रदेशमध्ये सर्व सर्वसाधारणपणानं सुमार लोकांचं आणि आमच्या काही सहकार्यांचं अशेक्षण जे होतं त्यापेक्षा वेगळा निकाल उत्तर प्रदेशच्या जनतेने दिलेला आहे या निकालाचं आणखी एक वैशिष्ट्य असं आहे की यापूर्वी भाजपला उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये जे यश मिळायचं માજી ફાર વ્યવસ્થા થાય આ તો તેમના કઈ જ્યાં જાગા મેળવ્યા ત્યાં મર્યાદિત અસા પ્રકાર મા અર્થ રાષ્ટ્રઘાત અમે લોકો સાર કરતો વિશેષતા ઉત્તર પ્રદેશ અને હિન્દી જે આમ સહકારી કામ કરતા અમને સગા અધિક લક્ષ आज उत्तरेखाचा जो चेहरा आहे तो वाढण्याला एक अनुकूल अशा प्रकारचं चित्र दिसतं आहे आणि त्यासाठी आम्हाला लोकांच्याकडून काळजी घेतली जाईल आज हा निकाल झाल्याच्या नंतर मी काही सहकार्यांशी चर्चा केली विशेषतः काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष खासगे मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टीचे प्रमुख सीतारामन काँग्रेस सीतारामन येसुरी आणि अन्य तर त्याच्यामध्ये कदाचित अजून नक्की नाही पण उद्याच्याला दिल्लीमध्ये बैठक होण्याची शक्यता आहे आणि त्याचा संदेश हा संध्याकाळपर्यंत मला आणि आमच्या इथं सरकारांना मिळेल ते असेल तर उद्याच्या बैठकीला आम्ही तातडीन जाऊ आणि एकंदर खुलचे धोरण खुली नीती ही सामूहिक सामूहिकपणानं चर्चा करून ठरवू एवढंच या ठिकाणी वर सांगायचं हा या निवडणुकीमध्ये अनेक गोष्टी चांगल्या घडलेल्या आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं जयंता पाटलांच्या नेतृत्वाखाली आम्ही जागा मर्यादित लढवल्या सगळ्यांना आम्ही दहा जागा लढवल्या पण त्याच्यामध्ये असं दिसतंय की, की सात जागेवर <laughs> आणि काही त्याचा पूर्ण काउंटिंग झालेलं नाही पण सात जागेंच्यावर आज आम्ही फुले आहोत सात सात जागेच्यावर आज आम्ही फुला आहोत एका अर्थ दहा जागा निवडून झून सातमध्ये विजय मिळण्याच्या संबंधीचं चित्र एका अर्थ स्ट्रायकिंग रेट हा राष्ट्रवादी काँग्रेसचा या निर्मितीमध्ये निश्चित सर्वांना झालेला आहे हा जो काही यश मिळालं ते यश मिळालं ते एक राष्ट्रवादी काँग्रेसचं यश आहे असं आम्ही मानत नाही आणि ही जी महाराष्ट्र विकास आघाडी केली ज्याचा उल्लेख माझ्या स्टेटवून दोन हजार चौस्तर त्या आढाडीवरतीनं आणि विशेषतः काँग्रेस पक्ष आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि आमचे सहकारी या सगळ्यांनी एकत्रित जेवा भावाच्या वतीनं काम करण्याची भूमिका घेतली आणि त्यामुळेच हे यश जसं आम्हाला मिळालं राष्ट्रवादीला तसं काँग्रेसलाही मिळालं आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखांच्या पक्षाला सुद्धा मिळालं आणि या ज्यांनी सुरुवातीला सांगितलं की परिवर्तनाचं वातावरण आहे आणि आम्ही तिघेही एकत्रित राहून उद्याच्या काळामध्ये आमची धर्म ठरू आणि महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करायची खबरदारी घेऊ एवढंच या ठिकाणी वर सांगायचे उद्याची बैठक ही दिल्लीला आज संध्याकाळी करेल ठरेल आणि ते झाली तर त्या बैठकीला माझी उपस्थिती असेल आज काही टी व्ही जर बातमी आहे किंवा मी चंद्रबाबूंशी बोललं आणखीन कुणाशी बोललं याच्यात काही तथ्य नाही मी काही कुणाशी बोलले नाही बोलणं माझं झालं असेल तर ते काँग्रेस अध्यक्ष आणि काँग्रेस येथे जी यांच्याशी झालं बाकी कुणाशी संबंधित नाही या चर्चा करणं इतरांशी याबद्दलचं धोरण हे राष्ट्रीय फातळीचे आमचे सगळे सहकार्य त्यांच्याशी विचार निर्णय करून केले जाईल

माझं स्वतःचं त्या मतदारसंघाचं असं की याच्यापेक्षा वेगळा निकाल लागेल असं मला कधी वाटलं नव्हतं आणि बारामती हा जो विधानसभेचा मतदारसंघ आहे त्याच्यात माझं स्वतःचा गेले साठ वर्षाचं सा असोसिएशन आहे माझी सुरुवातच तिथं झालेली आणि प्रचार करू न करू सामान्य माणूस जो आहे नागरिक जो आहे त्याची काही मन ठेवते आम्ही जाव अथवा न जाऊ तो योग्य निर्णय घेतो आणि घेईल याची खात्री आम्हाला मिळते आणि मला किती मिळते सोळावी राऊंड बारामती विधानसभेत कसं मतदान झालं दहाव्या राऊंडला बावीस हजार लीड असेल बारामती विधानसभा एका आणि बाकीच्या मतदारसंघात हो म्हणजे बाकीमध्ये पण लीड आहे खडकवासला थोडस कमी आहे बाकी सगळी गेल्या वेळेस पैसा खडकवासला चांगला थी थी आता सोळा वेळा राऊंडला आपली शहात्तर हजाराच्या आसपास आहे आणि अजून तीन चार रन सहा ते सात राऊंड आज निकाल, निकाल लागला आहे है। त्यानंतर विधानसभेमध्ये महाविकास आघाडी अजून जास्त एक ताकदीनं पुढे येईल असं वाटतंय का चर्चा अशा होत्या की हा लोकसभेचा निकाल महाविकास आघाडीला सुद्धा अजिबात नाही आमची साधारणतः जो विचार विचारविनय होतो आणि झाला आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र ही विकास आघाडी जी आहे त्या विकास आघाडीच्या वतीनं आम्ही सामूहिक लक्ष करू प्रयत्न करू लोकांच्या जाऊ आणि उद्याचं महाराष्ट्राच्या विधानसभेचं चित्र आहे ना

पवार साहब से चुनावी परिणाम को आज के देखते हैं महाराष्ट्र के में पूरे देश भर में जो चुनावी परिणाम है उसे कैसे दिख रहा जी फिर में मैंने कहा कि महाराष्ट्र अच्छा आ गया और सबसे ज़्यादा उत्तर प्रदेश का ये डिशन आएगा कि पर कोई सोचते नहीं थे हिंदी वेग इसकी चिंता हम लोगों की थी सदन इंडिया के कोई काबले नहीं था मगर हिंदी वेग में और मेहनत करने की आवश्यकता है यह हम चाहते सोचते सकते और इसमें कोई ना कोई सुधार हो गया ये बात करते फिर भी मध्य प्रदेश और कुछ रीज में और ज़्यादा काम करने की आवश्यकता है मगर तो तो उत्तर प्रदेश के जनता ने जो इसमें डिसीजन दे दिया एक नई डिरेक्शन सब लोगों को उन्होंने दिए हम वहाँ के नेता लोग वहाँ के कार्यकर्ता लोग और जनता जरूर का है कि हमारे और बीजेपी ने मंचों से ये कहा कि जो भगवान राम को लाए हैं जनता उनको लाएगी ये जो परिप्रेक्ष बनाया गया था कि राम मंदिर के बाद जनता उन्हें चुनकर देगी बाद में प्रधानमंत्री का बाद में प्रधानमंत्री का हिंदू मुस्लिम करना है लंबी लंबी से स्कूल रेज करने की कोई आवश्यकता नहीं थी जिनको आम जनता के बारे में कॉन्फिडेंस है ऐसे लोग उस लाइन पर जाते थे उन्होंने कोशिश की और जनता ने इसका स्वीकार नहीं किया यहाँ तक इस कैंपेन में आपने हमने लोगों ने देखा कि महिलाओं को इस सर की तकलीफ हो जाएगी जब फूकों में तो किसानों की या रेलवे की मीटिंग हो तो वहाँ बताया गया कि हे दो, ये लोग ये लोग खोखो पे आएंगे तो आपके के खेती में दो भैंस आपसे रखी है इनमें से एक भैंस को लेके जाएंगे इस तरीके की खेत या गलत चीज़ें हाइएस्ट पुलिसन देश के जिम्मेवार जारी करते हैं इन लोगों ने की थी ये बात बिल्कुल अच्छी नहीं थी अगर हमारा विश्वास था कि आम जनता इस तरह की कैंसिल इस तरह की लाइन इस तरह का इसका स्वीकार कभी तो नहीं करेगी अब इसका अच्छा जवाब, उत्तर प्रदेश के मुख्यमंत्री हो अखिल जी या तो उनके बाकी साथी लोगों ने ठीक तरह से दिया और जो कुछ बातें कही गई इसका स्वीकार जनता ने किया नहीं ये निर्णय जो आ रहा है इस से साल पूछ सर सरकार के तरफ से सरकार से ज्यादा भी कितने अन्य प्रश्न करा और साइड वो हमने बात की है कि बीजेपी हैज नॉट क्रॉस मेजॉरिटी बाय देयर ओन हाउ यू रिएक्ट टू दिस एंड पर्टिकुलरली द फाइट ऑफ परमती विष्णु सर व्हेन वी सी इन दिल्ली एंड रिजल्ट बता दीजिए देन

और वो अन्य साथियों के साथ, साथ बातचीत करेंगे और फिर हमें संदेशा देंगे कि दिल्ली में मिलना है या नहीं हो सकता है कि कल मिलने की स्थिति पैदा हो सकती है इस ने को तोड़ा पार्टियों को अलग किया लेकिन उसके बाद के अभी के जो नतीजे है वो ये बताते हैं कि इस तरह की टूट फूट जनता को बर्दाश्त नहीं है वो इसे पसंद नहीं करती नहीं बिल्कुल सीधी बात है जो पार्टी तोड़ने का काम उन्होंने किया जो जो गलत तरीके बनाने आते इसकी रिएक्शन इसी है और हमें खुशी है कि ये गलत रास्ते हुए एक राजनीति तो दुमदार राजनीति उस रास्ते से जा रही थी उनको जो कोई सबक सिखाने की आवश्यकता थी वो तो सबक आम जनता ने ये अच्छी बात साताऱ्याची जागा तुम्ही पाण्यात भिजून परत आणली होती त्यावेळेस तो विजय मिळाला होता परंतु आता साताऱ्याच्या जागेवर पराभव पाहायला मिळत आहे कुठे कमी पडला असं वाटतं असं त्याच अजून कमती सुद्धा झाली नाही आणि खरच्यात ही शीत जाते असे दिसते विजेची काही नकार द्यायचं तर असते नाही त्याच्यात खरं कमी जाऊ आम्हाला विश्वास आहे की सातारा जिल्हा हा राष्ट्रवादीच्या दृष्टीने एक महत्वाचा घटक आहे आणि आमची कंटिन्यॉट क्रॉसॉरिटी वी आर नॉट शुअर हे नेक्स्ट महायुतीच्या नेत्यांकडून आता प्रतिक्रिया अशी यायची आहे की जातीय आणि जातीय ध्रुवीकरण हा महाविकास आघाडीचा फायदा झालेला आहे खरंच असं झालं का जरांगी इतका मोठा इम्पॅक्ट झाला का कारण की मराठवाडा आणि विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसत आहे व्यवसायाने आता ते दूर केल्याच्या नंतर कुठंतरी ह्या त्याची कारणव्यवस्था करून डायवर्ट करण्याच्या संबंधीचा विचार आहे त्याच्यात काही छत्र नाही हा निकाल महाराष्ट्रातल्या जनतेनं विचारपूर्वक घेतलेला आहे तिथं लढण्याची आवश्यकता आहे परिवर्तन झाली आवश्यकता आहे गेले दहा वर्षाचं राज्य त्या लोकांनी मधले अधिकर्ष सोडली ते जनतेने पाहिलेलं आहे आणि त्याला दो सौ पचास से नीचे बीजेपी आई है बीजेपी 250 से नीचे है ऐसे में अलायंस पार्टनर उनके साथ कितना सस्टेन करेंगे और अगर वो हटते हैं तो क्या यूपीए फॉर्म करने की कंडीशन में है क्या सरकार और उसके लिए आप बचे बताया कि हम नहीं बैठेंगे कई हमारे साथी यहाँ नहीं है ये कोई इंडिविजुअल एक पार्टी नहीं लेगी

पवार साहेब सर त्या न्यायाधीशांनी काही न्यायाधीशांनी राष्ट्रपती यांना पत्र लिहिलं आहे की हंग जर विधानसभे संसद भवन जर झालं तर या प्रकरणामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान न करता इतर विरोधी पक्षांना एकत्र करून त्यांना निमंत्रण द्या तुम्हाला असं वाटतं का की ही खरी वेळ आहे त्या न्यायाधीशांना सोबत माहिती नाही अजून कुणाला वेळ आहे का नाही हे स्पष्ट वेळेला एक सो सक्सेचाळीस तासांची आवश्यकता आहे ते घालवली याच्या आता ते विचार करतील याच्यातून हा जो निकाल आहे तो बऱ्याच जणांना विचार करायला हवाच अनेक गोष्टी आहेत ते सांगते आता आजच सांगा वगैरे पण सहण्याला एकंदर लोकांची मानसिकता काय हे समजेल आणि त्याच्यातून सांगताना

भाजपचा आकडा होताना दिसत नाही या ना। अशा वेळेस पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या यांच्याशिवाय पर्यायी नावांचा विचार जर महाराष्ट्र आम्ही केलेली नाही हा निर्णय एखादी व्यक्ती घेऊ शकत नाही यासंबंधीचं कलेक्टिव्ह थिंकिंगची आवश्यकता आहे उद्याकरणं आम्ही ज्यावेळेस बसू त्यावेळेस आयुष्य आज आमच्या अजेंड्याच्या थ्रू नाही थँक्यू गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा